तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. चारशे वीस पेजेसची पी डी एफ विद्यार्थ्यांनो या भरतीसाठी म्हणजेच नवी मुंबई अंतर्गत जेवढेही पद आहेत त्या सर्वांसाठी तयार केलेली आहे, जे की वन फोर नाईनमध्ये आपल्या सर्वांना मिळत आहे. जोही विद्यार्थी इच्छुक आहे विद्यार्थ्यांना पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल रिसीव्ह केला नाही जाऊ शकत कारण भरपूर काम असल्या कारणास्तव. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना ते नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे विद्यार्थ्यांनो. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल सबस्क्राईब करण्याची एक रिक्वेस्ट तुम्हा सर्वांना करू इच्छितो. आणि सुपर क्लासला तुम्ही एक लाईक जर केला ना तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला मिळत असतो अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये तुमच्यासाठी तयार करण्यासाठी. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय नेरूळ आहे का, घनसोली, वाशी किंवा बेलापूर? ऑप्शन्स क्रमांक चार बेलापूर या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय स्थित आहे हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न दुसरा की गोवा मुक्ती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते विचारलेलं आहे. गोवा मुक्ती दिन, गोवा कोणत्या वर्षी मुक्ती झाला मुक्त झाला विद्यार्थ्यांनो तेही कव्हर करूया. तर विचारलेला आहे गोवा मुक्ती दिन एकोणीस डिसेंबर, एकोणीस सप्टेंबर, अठरा सप्टेंबर किंवा सतरा सप्टेंबर. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, म्हणजेच एकोणीस डिसेंबर या दिवशी जे आहे विद्यार्थ्यांनो एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला जे आहे गोवा विद्यार्थ्यांनो पोर्तुगीज यांच्या तावडीतून मुक्त करण्यात आलेला होता. यांनी विद्यार्थ्यांनो चारशे चारशे एकावन्न वर्षे जे आहे याच्यावर जे आहे पोर्तुगीजांचे जे आहे विद्यार्थ्यांनो राज्य होते हे लक्षात येते. आणि विद्यार्थ्यांनो आपण जर पाहिलं तर गोवा हे राज्य म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आलेले होते तर वर्ष आहे एकोणीसशे सत्याऐंशी. या वर्षी गोवाला गोव्याला विद्यार्थ्यांनो राज्य म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे आणि हे भारताचे विद्यार्थ्यांनो पंचवीसाव्या क्रमांकाचे राज्य बनलेले होते हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे आंजर्ले हा समुद्रकिनारा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे विचारलेलं. आंजर्ले हा समुद्रकिनारा तर रायगड, मुंबई, रत्नागिरी रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्या समोर योग्य आहे एक, म्हणजेच काय रायगड या ठिकाणी आंजर्ले हा समुद्रकिनारा असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
तर प्रश्न या ठिकाणी आहे आपल्यासमोर चौथ्या क्रमांकाचा, मिठांची आणि हनुमान मंदिरांची गावोगावी स्थापना कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. मठ तसेच हनुमान मंदिर यांची. तर संत गाडगे महाराज, समर्थ रामदास महाराज किंवा संत तुकडोजी महाराज किंवा या ठिकाणी संत नामदेव. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे समर्थ रामदास महाराज यांनी जे आहे गावोगावी मठाची तसेच हनुमान मंदिराची स्थापना केलेली होती. प्रश्न पाचवा की निश्चितपणे विचारलेला आहे की पाण्यापेक्षा पारा किती पटीने जड असतो. आपल्या सर्वांनाच माहित आहे की पारा आपल्याला थेंबभरही म्हणजेच जर आपण प्यायला तर सहन होत नसतो काही व्यक्तींना. तर विचारलेलं आहे की पाण्यापेक्षा किती जड असतो, तेरा पॉईंट सहा पटीने, तेरा पॉईंट पाच, तेरा पॉईंट आठ किंवा सात. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, तेरा पॉईंट सहा पटीने पाण्यापेक्षा जड असतो पारा. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा की महाराष्ट्राचे कुलदैवत खालीलपैकी कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. महागणपती, पंढरपूर, सत्यगणपती किंवा खंडोबाराया. तर ऑप्शन्स क्रमांक चार खंडोबारायांना महाराष्ट्राचे विद्यार्थ्यांनो कुलदैवत संबोधले जात असते. तर प्रश्न सातवा की संत ज्ञानेश्वरांनी समाधी ज्या विद्यार्थ्यांनो को समाधी स्थळ जे आहे कोणते आहे ते विचारलेलं आहे. समाधी स्थळ संत ज्ञानेश्वर महाराज यांचे जे आहे तर नेवासे, पंढरपूर, सासवड किंवा आळंदी. ऑप्शन्स क्रमांक चार म्हणजेच आळंदी या ठिकाणी विद्यार्थ्यांनो संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी जे आहे बाराशे शहाण्णव मध्ये विद्यार्थ्यांनो कोणती समाधी तर संजीवनी संजीवनी समाधी घेतलेली होती. संजीवनी समाधी हिंदू धर्मातील एक असा प्रकार आहे विद्यार्थ्यांनो ज्या ठिकाणी अतिशय ध्यानामध्ये जे आहे गेले जात असते आणि त्याच्यामध्ये जे आहे देहत्याग केला जात असतो. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करणारी खालीलपैकी कोणती नदी आहे जी की दोन वेळेस महाराष्ट्रामध्ये प्रवेश करते? पूर्णा, तापी, प्राणहिता किंवा नर्मदा. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन, तापी ही नदी जी आहे महाराष्ट्रामध्ये एकूण दोन वेळेस प्रवेश करते हे लक्षात येते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की भारताच्या परराष्ट्र नीतीचे शिल्पकार असे कोणास म्हटले जात असते ते विचारलेलं आहे. परराष्ट्र नीतीचे शिल्पकार तर पंडित नेहरू, महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद किंवा इंदिरा गांधी. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, पंडित नेहरू यांना परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे संबोधले जात असते. तर प्रश्न दहावा असा आहे की मोगल सत्तेचा शेवटचा बादशहा यांचा मृत्यू रंगून येथे झाला, तर विचारलेलं आहे की ते कोण आहे ते विचारलेलं आहे. मोगल सत्तेचा शेवटचा बादशहा तर मिर्झा कोयाशी, शाह आलम, बहादूर शाह जफर किंवा औरंगजेब. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन. या ठिकाणी बहा सॉरी बहादूर शाह जफर यांनी शेवटचा असलेला लक्षात येतो.
प्रश्न अकरावा, तर सोनार तंत्रज्ञान हे कशाची खोली मोजण्याचे एकक आहे ते विचारलेलं आहे, यंत्र आहे ते विचारलेलं आहे खोली मोजण्याचे. न नदीची तलाव किंवा विहीर किंवा समुद्र. ऑप्शन्स क्रमांक चार, समुद्राची खोली मोजण्याचे सोनार तंत्रज्ञान एक जे आहे लक्षात येते. प्रश्न बारावा की धनविधेयक लोकसभेकडून कोणत्या सभागृह सभागृहाकडे जात असते ते मान्यतेसाठी जाते ते विचारलेले आहे. विधेयकाचं नाव आहे धन विधेयक, तर राज्यसभेकडे जाते का, विधानसभा, लोकसभा किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, म्हणजेच लोकसभेकडून धनविधेयक जे आहे राज्यसभेकडे मान्यतेसाठी पाठवले जात असते. प्रश्न तेरावा कव्हर करूया. या ठिकाणी आर टी I act संस्थेची यादी जी आहे कोणत्या सूचीमध्ये आहे ते विचारलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारलेलाच आहे टी सी एसने. आर टी I act संस्थेची यादी कोणत्या सूचीत आहे, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, दुसऱ्या सूचीमध्ये आर टी I act संस्थेची यादी असलेली आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायची आहे. प्रश्न चौदावा असा आहे की स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा संपूर्णपणे तयार होण्यासाठी विद्यार्थ्यांना विचारलेला आहे की किती वर्षाचा कालावधी लागलेला होता. स जगातील सर्वात उंच आहे हा स्टॅच्यू. आपण कव्हर करूयाची किती उंची पण आहे, चार वर्षे, पाच वर्षे, सहा किंवा तीन. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे, म्हणजेच संपूर्णपणे पाच वर्षाचा कालावधी जो आहे या ठिकाणी ही मूर्ती उभारण्यासाठी लागलेला आहे. जर कव्हर केलं की ही मूर्ती कोणत्या राज्यात आहे, सर्वांनाच माहीत असेल गुजरात राज्यात आहे. उंची किती आहे, एकशे ब्याऐंशी मीटर आहे, म्हणजे ही जगातील सर्वात उंच असलेली विद्यार्थ्यांना एक मूर्ती लक्षात येते. तर या ठिकाणी भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका खालीलपैकी कोणामार्फत तयार करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. उद्देशपत्रिका कोणी तयार केलेली होती, राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा गांधी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, पंडित नेहरू यांनी जे आहे उद्देशपत्रिका तयार केलेली दिसते. प्रश्न सोळावा की जालियनवाला बाग हत्याकांड या घटनेनंतर कोणता आयोग स्थापन झालेला होता ते विचारलेले आहे. जालियनवाला बाग हत्याकांड अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजेच महत्त्वाचा एक प्रकार घडलेला आहे विद्यार्थ्यांनो. हंटर आयोग स्थापन केलेला होता का, नीती आयोग, योजना आयोग किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, हंटर आयोगाची स्थापना करण्यात आलेली लक्षात येते. तर प्रश्न सतरावा असा आहे की संविधान संविधानाने पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी देण्याचे सांगितलेले आहे. पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जात असतो, प्रजासत्ताक दिनी, स्वतंत्रता दिनी, वरील दोन्ही किंवा गांधी जयंती. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, प्रजासत्ताक दिनी जो आहे विद्यार्थ्यांनो कोणता पुरस्कार दिला जात असतो, तर पद्मभूषण दिला जात असतो.
प्रश्न अठरावा, महाराष्ट्रातील संस्कृत कवीचा जिल्हा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? संस्कृत कवीचा जिल्हा एवढंच लक्षात घ्या. नांदेड, भंडारा, जालना किंवा सांगली. ऑप्शन क्रमांक एक नांदेड जिल्ह्याला संस्कृत कवीचा जिल्हा संबोधले जात असते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा की हंसिका रामचंद्र यांनी जे आहे कोणत्या खेळाशी संबंधित असलेल्या महिला आहेत ते विचारलेलं आहे. नाव महिलांचं लक्षात घ्या, हंसिका रामचंद्र, बुद्धिबळ, पोहणे, भालाफेक किंवा वरील सर्व. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहणार आहे. तर आपण कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे विसाव्या क्रमांकाचा. प्रश्न असा आहे की शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीच्या वेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते ते विचारलेलं आहे. घटना दुरुस्ती आहे शहाऐंशीवी विचारलेली. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आहे मनमोहन सिंग, इंदिरा गांधी, राजीव गांधी किंवा अटल बिहारी वाजपेयी. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. अटल बिहारी वाजपेयी यांनी शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीच्या वेळेस भारताचे पंतप्रधान होते हे लक्षात येते. तर या ठिकाणी कव्हर करूया एकविसावा प्रश्न जो की आहे अरबी समुद्रावरून वाहणारे वारे सुरुवातीला कोणत्या पर्वताला धडकतात ते विचारलेलं आहे. अरबी समुद्रावरून वाहणारे तर धूपगड आहे का, सह्याद्री, हिमालय किंवा अरवली? ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन, म्हणजेच काय तर सह्याद्री पर्वताला धडकतात हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. बावीसावा प्रश्न की पहिल्या पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आलेला होता ते सांगायचं आहे. सर्वात पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विश्वनाथन आनंद, रोहित शर्मा, मनिका बत्रा किंवा विनेश फोगाट. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. विश्वनाथन आनंद यांना जो आहे तो पुरस्कार म्हणजेच कोणता राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता. प्रश्न तेविसावा या ठिकाणी I C C म्हणजेच काय इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलची स्थापना जी आहे कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदची स्थापना एकोणीसशे बारा, एकोणीसशे चौदा, एकोणीसशे नऊ किंवा पंचवीस. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, एकोणीसशे नऊ या वर्षी स्थापना झालेली आहे I C C ची. प्रश्न चोवीसावा असा आहे की प्रार्थना समाजातील सामाजिक सुधारणेतील महत्त्वाचा कार्यक्रम खालीलपैकी कोणता आहे? समाज विचारलेला आहे, प्रार्थना समाजाविषयी प्रश्न आहे. तर बालविवाह होता का, पुनर्विवाह होता का, सतीप्रथा किंवा विधवा विवाह? ऑप्शन्स क्रमांक चार विधवा विवाह हा अतिशय महत्त्वाचा एक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कार्यक्रम होता कोणत्या प्रार्थना समाजातील. प्रश्न पंचवीसावा असा आहे की मूकनायक वृत्तपत्र कोणत्या भाषेमध्ये प्रकाशित केले जात असे ते विचारलेलं आहे.
मूकनायक वृत्तपत्र कोणी चालू केलेले होते? सर्वांनाच माहीत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालू केलेले होते. तर विचारलेलं आहे की कोणत्या भाषेमध्ये प्रकाशित केले जात होते? बंगाली, मराठी, हिंदी किंवा इंग्रजी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, मराठी भाषेमध्ये मूकनायक हे वृत्तपत्र विद्यार्थ्यांनो प्रकाशित केले जात होते. मूकनायक कशाचा प्रकार होता? तर पाक्षिकाचा प्रकार होता मूकनायक, हे लक्षात येते. आता मूकनायक वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू झाले होते? तर विद्यार्थ्यांनो वर्ष आहे या ठिकाणी एकोणीसशे वीस या वर्षी सुरू झालेले होते. कव्हर करूया प्रश्न सव्वीसावा. प्रश्न सव्वीसावा असा आहे की खालीलपैकी कोणत्या रक्तपेशी आकाराने सर्वात मोठ्या असतात ते विचारलेलं आहे. आकाराने सर्वात मोठ्या असणाऱ्या रक्तपेशी श्वेतपेशी असतात का, लाल पेशी, रक्तपट्टिका किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, श्वेतपेशी आकाराने सर्वात मोठ्या असतात हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सत्ताविसावा असा आहे की दादोजी कोंडदेव हे खालीलपैकी कोणाचे गुरु होते ते विचारलेलं आहे. दादोजी कोंडदेव तर तानाजी मालुसरे, या ठिकाणी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु कोण होते? दादोजी कोंडदेव यांनी असलेले लक्षात येतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न अठ्ठावीसावा असा आहे, राज्याचे सर्व विद्या राज्याच्या सर्व विद्यापीठाच्या कुलगुरूंची नियुक्ती कोण करते ते विचारलेलं आहे. विद्यापीठाच्या कुलगुरूंची मुख्यमंत्री करतात का, राज्यपाल, पंतप्रधान किंवा वरील सर्व? तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, राज्यपाल यांच्यामार्फत जे आहे राज्यांच्या सर्व विद्यापीठाच्या कुलगुरूंची नियुक्ती केली जात असते. अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी आहे, चारशे वीस पेजेसचे पी डी एफ जे की नवी मुंबई महानगरपालिका भरती अंतर्गत जेवढेही पद आहेत आलेले आहेत त्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, जे की वन फोर नाईनमध्ये आपल्याला मिळत आहे. घेण्यासाठी जोही इच्छुक विद्यार्थी आहे ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणता शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर सर्वप्रथम मिळून जाईल. या कारणास्तव लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन पण नक्कीच दाखवायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.